भाजपच्या पुढे राष्ट्रवादीचे एक पाऊल, विधान परिषदेची उमेदवारी मिळण्यासाठी थेट ठरावच केला. आपला आवाजचे संपादक उत्तम कुटे यांचा स्पेशल रिपोर्ट. 5 विधान परिषद 5 सदस्य हे विधानसभेला निवडून गेल्याने त्या रिक्त जागी येत्या 27 तारखेला पोटनिवडणूक त्या होत आहेत. तेथे उमेदवारी मिळावी म्हणून पिंपरी चिंचवड भाजपमधील काही इच्छुकांनी छुपी मोर्चे बांधणी सुरू केली आहे. तर महायुतीतील मित्रपक्ष राष्ट्रवादीने त्यापुढे एक पाऊल शहरात काल टाकले. त्यांनी ही संधी मिळावी म्हणून बैठक घेत थेट ठरावच केला. त्यासाठी जे तिघे इच्छुक आहेत तेच या बैठकीला हजर नव्हते. त्यात 2 माजी महापौर आणि पालिकेतील एक माजी विरोधी पक्षनेता आहे. 5 पैकी 3 जागा भाजप तर प्रत्येकी एक एक राष्ट्रवादी आणि शिवसेनेच्या वाट्याला जाणार आहे. पण त्यासाठी 100वर इच्छुक आहेत. एका जागेसाठी राष्ट्रवादीत पुण्यात आणि पिंपरी चिंचवडमध्ये मोठी चुरस आहे. विधानसभेला तिरंगी लढतीमुळे चिंचवडमध्ये पराभूत झालेले पिंपरी चिंचवड महापालिकेतील माजी विरोधी पक्षनेते राष्ट्रवादीचे नाना उर्फ विठ्ठल काटे, शहराध्यक्ष आणि माजी महापौर योगेश बहल, माजी महापौर मंगला कदम यांची नावे चर्चेत आहेत. उमा खापरे आणि नंतर गेल्या वर्षी अमित गोरखे अशा शहरातील दोघांना भाजपने विधान परिषदेवर घेतल्याने ते पुन्हा यावेळी पिंपरी चिंचवडकरांना तेथे संधी देण्याची शक्यता कमी आहे. तरीही त्यांच्या पक्षाच्या एका माजी शहर पदाधिकाऱ्याने माजी प्रदेशाध्यक्षांमार्फत त्यासाठी फिल्डिंग लावली आहे. मात्र ती यशस्वी होणार नसल्याने राष्ट्रवादीने एक पाऊल पुढे टाकले. त्यांनी वरील तिघांची नावे थेट घेतली नाही, पण योग्य त्या कार्यकर्त्याला संधी मिळावी असा ठराव काल शहर पक्षाची बैठक घेऊन केला. कार्याध्यक्ष फजल शेख यांनी तो मांडला, तर महिला शहराध्यक्षा कविता अल्लाट आणि सामाजिक न्याय विभागाचे शहराध्यक्ष संजय अवसरमल यांनी त्याला अनुमोदन दिले. एकमताने तो संमत करण्यात आला. नंतर तो पक्षाचे राष्ट्रीय अध्यक्ष आणि उपमुख्यमंत्री अजित पवार आणि प्रदेशाध्यक्ष सुनील तटकरे यांना पाठवण्यात आला. दरम्यान 27 तारखेला होणाऱ्या या निवडणुकीसाठी अर्ज दाखल करण्यास सुरुवात झाली असून 17 तारखेपर्यंत त्याची मुदत आहे. आगामी महापालिका निवडणूक ध्यानात घेऊन त्यासाठी पक्षाला शहरात ताकद मिळावी याकरिता विधान परिषदेवर संधी देण्याबाबत राष्ट्रवादीच्या कालच्या बैठकीत चर्चा झाल्याचे शेख यांनी आपला आवाजला सांगितले. तशी मागणी गेल्या वर्षी अजितदादांनी पुण्यात घेतलेल्या शहर पक्षाच्या बैठकीत पदाधिकाऱ्यांनी केली होती, याची आठवण त्यांनी यावेळी करून दिली. शेखर काटे, वर्षा जगताप, ज्ञानेश्वर कांबळे, विजय लोखंडे, गंगा धेंडे, कविता खराडे, ज्योती गोफणे, संगीता कोकणे, राजेंद्र सिंग वालिया, मनीषा गटकळ, धनाजी तांबे, सुनील अडागळे आदी पदाधिकारी कार्यकर्ते यावेळी उपस्थित होते. विधान परिषदेत भाजप पुन्हा पिंपरी चिंचवडला संधी देईल, जेणेकरून त्यांचे विधान परिषद आणि विधानसभेत 3-3 आमदार शहरातील होतील का? राष्ट्रवादी शहराचे खाते विधान परिषदेत उघडेल की दोन्ही पक्ष ही संधी शहराला देणार नाही? याविषयी आपल्याला काय वाटते ते तुम्ही आम्हाला कमेंट करून सांगा. धन्यवाद.